गोवा येथे नुकत्याच पार पडलेल्या kung fu karate martial art champion राज्यस्तरीय ट्रॉफी स्पर्धेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र संदीप सत्यवान आकेरकर यांनी स्पर्धेच्या सलग तिसऱ्या वर्षी सुवर्णपदक पटकावले. संदीप आकेरकर हे कुडाळ तालुक्यातील पिंगुळी उत्कर्षनगर येथील रहिवासी आहेत. संदीप आकेरकर यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल भारतमाता मित्रमंडळ उत्कर्षनगर पिंगुळी यांच्यातर्फे सत्कार सोहळ्याचं आयोजन मंडळाच्या मुख्य कार्यालयात करण्यात आलं होतं.
गोव्यात ज्या कराटेची स्पर्धा म्हणतात, कराटे, कुंफू, म्हणजे मी खेळतो ते कुंफू. म्हणजे त्या कुंफूमध्ये सगळे हत्यारं यूज करायला भेटतात, म्हणजे नवचाकू, चाकू, तलवार, बन दा दांडपट्टा, स्टिक बी सगळे असं. कराटे फक्त हाताचे आणि पायाचेच मुवमेंट हे होतं. त्याच्यामध्ये ते फाईट होते, बॉक्सिंगची फाईट होते, बॉक्सिंग आणि किक्स याच्यावर आम्ही मी प्रॅक्टिस करतो कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर तीन वर्ष कंटिन्यू ट्रॉफी जिंकलो आहे गोल्ड मेडलची. आताची मुलं काय करतात, कॉम्प्युटर, मोबाईल, ग्राउंडातले गेम खेळत नाही. आणि मला पहिल्यापासून ग्राउंडातले गेम खेळण्याची भरपूर आवड आहे, पहिलं म्हणजे शाळेत असल्यापासून. आणि ह्याच्यावर कसं होतं, डिफेंडर म्हणजे स्वतःचं संरक्षण, घरातल्या फॅमिलीचं संरक्षण. आता फक्त खूप फायटिंग केली म्हणून होत नाही, त्यामुळे संरक्षण आपलं कसं करायचं, कोणी आता च चार जण आले तर त्यांच्यावर अटॅक केल्यानंतर काय होऊ शकतं, ते शिक्षण आम्हालाच भेटतं त्याच्यात. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे आम्ही मी कसा आता चालतो, आता बाबा चार जण आले तरी मला काय प्रॉब्लेम होत नाही, कारण मला अटॅक करण्याची ताकद आहे त्याच्यात, किती बळ हे असलं तरी. त्याच्यामुळे आम्हाला ते शिक्षण देतात सर.